नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या मागे कालवा निरीक्षक व दप्तरी कारकून अशा विविध पदांसाठीची मोठी मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचा अपडेट आज आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा हा अपडेट आहे. तर काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of Maharashtra Water Resource Department recruitment दोन हजार तेवीस चोवीस फायनल मेरिट लिस्ट अबस्ट्रॅक्ट इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नेम ऑफ झोनल आहे Superintending Engineering Vigilance Unit, Irrigation Department, Chhatrapati Sambhajinagar. तर छत्रपती संभाजीनगर या रिजनचा हा रिझल्ट इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पहिलं पद आहे दप्तर कारकून. तर एस सीसाठीचं जे मेरिट इथे लागलेलं आहे जनरल कॅटेगरीचं, तर एकशे एकाहत्तरचं मेरिट लागलेलं आहे. वुमन एकशे पासष्ट, स्पोर्ट्स पर्सन एकशे पन्नास, एक्स सर्व्हिसमॅन एकशे तेहतीस आणि प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे सहासष्ट, ग्रॅज्युएट पार्ट टाईम यांचे एकशे अकराचं मेरिट इथे लागलेलं आहे. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीचं जर आपण बघितलं तर एकशे पासष्टचं जनरलचं मेरिट लागलं आहे, वुमन्सचं मेरिट लागलं आहे एकशे एकसष्ट. त्याचबरोबर ट्राईब ए विजे विजेचं मेरिट आपण बघितलं तर जनरलचं मेरिट एकशे सत्त्याहत्तर, ओपनपेक्षा हाय मेरिट इथे गेलेलं आहे. वुमन एकशे एकोणसत्तरचं मेरिट इथे लागलेलं आहे. एन टी ब एकशे एकोणऐंशी आणि वुमन्सचं एकशे त्रेसष्टचं मेरिट इथे लागलेलं आहे. एन टी सी कॅटेगरीचं वुमन्सचं एकशे अडुसष्ट, एक्स सर्व्हिसमॅन एकशे चौवेचाळीस, ग्रॅज्युएट पार्ट टाईम एकशे एक आणि दिव्यांग यांचंसुद्धा मेरिट हाय गेलेलं आहे. एकशे चौऱ्याहत्तरचं मेरिट इथे लागलेलं आहे दिव्यांगांसाठी सुद्धा. नोमॅडिक ट्राईब डी कॅटेगरीचं एकशे अठ्ठ्याहत्तर, वुमन्सचं एकशे पासष्टचं मेरिट इथे लागलेलं आहे. एस बी सी कॅटेगरीसाठी एकशे एकाहत्तर आणि स्पोर्ट्स आणि वुमन्सचं एकशे अडुसष्टचं मेरिट इथे लागलेलं आहे. O B C category general एकशे अठ्ठ्याहत्तर, वुमन्स एकशे सहासष्ट, स्पोर्ट्स पर्सन एकशे अठ्ठावन्न, एक्स सर्व्हिसमॅन एकशे बेचाळीस, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे त्र्याहत्तर, ग्रॅज्युएट पार्ट टाईम चौऱ्याण्णव आणि दिव्यांग यांचे एकशे चौसष्टचं मेरिट इथे लागलेलं आहे. तुम्ही रिझर्वेशनमध्ये जरी भरला असेल तरी मेरिट हे खूप हाय इथे तुम्हाला दिसत असेल. इकॉनॉमिकल विकर सेक्शन ओपन एकशे अठ्ठ्याहत्तर, वुमन्स एकशे सहासष्ट, स्पोर्ट्स पर्सन एकशे छप्पन, एक्स सर्व्हिसमॅन एकशे त्रेचाळीस, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे त्र्याहत्तर आणि ग्रॅज्युएट पार्ट टाईम एकशे सात. तर ग्रॅज्युएट पार्ट टाईम फक्त या कॅटेगरीचं मेरिट खूप डाऊन आहे, बाकी संपूर्ण कॅटेगरीचं मेरिट हे हाय इथे गेलेलं आहे. ओपन अनरिझर्व कॅटेगरीमध्ये जनरल कॅटेगरीचं एकशे एक्क्याऐंशी गेलेलं आहे, वुमन्सचं एकशे एकाहत्तर, स्पोर्ट्स पर्सन एकशे एकोणसाठ, एक्स सर्व्हिसमॅन एकशे बावन्न, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे चौऱ्याहत्तर, अर्थक्वेक अफेक्टेड एकशे सदुसष्ट, ग्रॅज्युएट पार्ट टाईम एकशे सोळा, दिव्यांग एकशे पंच्याहत्तर आणि ऑर्फन एकशे सत्तेचाळीसचं मेरिट इथे गेलेलं आहे. सो सोशल रिझर्वेशनचं क्रायटेरियासुद्धा इथे दिलेलं आहे आणि नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो मार्क्स एकशे ब्याण्णव या लेवलचे मार्क्स इथे त्यांना मिळालेले आहेत. तर तुम्ही या लिस्टमध्ये तुमचं नाव शोधू शकतात. पदवाईज ही लिस्ट येथे देण्यात आलेली आहे. ज्या पदासाठी तुम्ही ॲप्लाय केलं असेल त्या पदासाठी तुम्ही इथे चेक करू शकतात. महत्त्वाचे नोट्ससुद्धा इथे देण्यात आलेले आहेत. सो शासन निर्णय चार मे दोन हजार बावीसनुसार उमेदवारांच्या निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी अठरा सहा दोन हजार चोवीस ते बावीस सहा दोन हजार चोवीस दरम्यान कागदपत्र पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याप्त पात्र उमेदवारांना उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठीची निवड यादी, प्रतीक्षा यादी पुनश्च कागदपत्र पद पडताळणीसाठीचा कार्यक्रम निश्चित करून शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सामाजिक समांतर आरक्षण दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस ही खालील अटींच्या प्रमाणपत्रांची पूर्तता करण्याचे अधीन आहे. तर त्याबद्दलचं हे इथे मोठं परिपत्रक जाहीर झालेलं आहे. सो तुम्ही ही पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.